इथून आतमध्ये जायचं समोर दिसते दर्शनाकडे. पूर्ण लाईन आहे, पूर्ण लाईनमध्ये आता जायचं बघा. एवढी लाईन बघा, सर्व एवढी गर्दी आहे. शनिवार रविवार असल्या कारणाने गर्दी आहे.
आज या शेगाव ठिकाणी
आमचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसाची गर्दी आणि
साफसफाई पण खूप खूप छान आहे. साफसफाई पण खूप छान आहे. प्रत्येक ठिकाणी डास सगळे उभे राहिलेले आहेत.
स्वच्छता, स्वच्छता तर विचारायलाच नको, एवढी सुंदर स्वच्छता आहे इथे, ते बघायलाच नको. आणि स्वयंसेवक श्री सेवेसाठी सगळे तैनात आहेत तिथं जागोजागी, म्हणजे 10-10 फुटाच्या अंतरावर इथं स्वयंसेवक तयार आहे. हे बघा, हे पूर्ण गर्दी बघा, ही सगळी सीन. काय या दोघांचे भांडणं चालत बघा. तो बोलतो मी हे कपडे घातलेत ना, तो बोलतो मी ते कपडे घातलेत. पुढचा जे काय वैयक्तिक आहे ते मी काय बोलत नाही, काय ह्याच्यावर बोलणं बरोबर नाही. सगळी गँग पाठीमागे दिवा.
हाय गाईज, हाय नेक्सा.
हे बघा, हे ह्या हा जास्त भांडण. ते संत शेगाव महाराज मंदिर बघा. हे बघा, तुम्हाला इथून जेवढं कॅप्चर करता येईल तेवढंच मी फक्त करू शकतो, जास्त करू शकत नाही. जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. श्री गजानन महाराज शेगाव. आता आम्ही लाईनीला आहेत. आज शनिवार रविवार सुट्टी असल्याकारणाने गर्दी थोडी आहे, नाहीतर इतर वेळेस गर्दी नसते असे इथले भाविक किंवा स्वयंसेवक असे म्हणतात. पुढचं तुम्हाला दाखवतो पुढे जसं काय ते. हे बघा किती स्वच्छता आहे इथे. शांतपणाने भाविक चालतात, कुठलाही गडबड गोंधळ नाही, काही नाही, एकदम शांतपणाने चालते बघा. तुम्हाला ते स्वयंसेवक पण दाखवतो पुढे. हे बघा, पुढे इथं स्वयंसेवक पण बसलेले आहेत, तुम्हाला सर्व दिसतील बघा. म्हणजे कोणाला कसलीही कुठल्या प्रकारे अडचणी नाही इथं, काही नाही. दर्शनासाठी व्यवस्थित सांगतात, या मार्गाने जा, त्या मार्गाने नाही. बघा इथं पण स्वयंसेवक आहे, इथं समोर स्वयंसेवक बसलेले आहेत.
भक्तांसाठी बोर्ड पण लावले बघ, प्रार्थना, नम्रता प्रार्थना बोर्ड. हा बोर्ड लावलेला आहे. म्हणजे कोणाचीही गैरसोय होऊ नये, काय नाही, सगळे व्यवस्थित अगदी दर्शन घेतलं पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांनी बोर्ड वगैरे लावलेले आहेत. त्या बोर्डप्रमाणे जायचं आहे खरं तर दर्शन करायचं. हे बघा, तुम्हाला बाहेरचं दृश्य पण बाहेर आहे.